भुजबळ साहेब काय, भुजबळ साहेबांना थोडी समजायला पाहिजे. तिकडे बसून जरा न्याय निवाडा करायचा, तिकडे मिळवून घ्यायचे कॅबिनेटमध्ये. Maharashtra पुढे सांगायचं, छाती पडून आता ते काढायचंच राहिलं आतमध्ये, फाडल्याबरोबर काय निघते काही दिवसांनी समजेल. अशी फाडा मग बघा माझ्या छातीत काय दडलाय ते दिसेल, काही दिवसांनी दिसेल, आज नाही दिसणार पण ते चाललंय.
पण मध्ये मध्ये येतात.
काय दिसणार आहे पुढं, कोणाचा रुपडा दिसेल, कोणाची छबी दिसेल, कोणाचा चेहरा फाडल्यावर दिसेल.
एक काम करा ना,
आम्ही वाट पाहत आहोत. तिथे बसून तुम्ही द्या मिळून.
जे लोक आहेत
आम्ही तिथे होतो, कोरोनाचा काळ होता, आम्हाला सात महिने फक्त काम करायला मिळाले.
त्यांची नावं द्या मला, ठेवूया, म्हणजे रेकॉर्डवरती त्या लोकांना ज्या विषयावरती बोलायचं होतं ओव्हरऑल किती बोलायची, म्हणजे काय होईल, ॲटलिस्ट त्यांचं नाव अनाऊन्स केलं म्हणजे त्या मतदारसंघात ते दाखवू शकतात.
सात महिने कोरोनाचा काळ वगळता सात महिन्याच्या काळामध्ये अनेक निर्णय घेतले, तुम्ही साक्षीदार आहात. हे महोदय अजिबात बोलत नव्हते, शांत होते, काहीच करत नव्हते. मी राजकीय आरक्षण वाचवायसाठी Maharashtra भर मी धडपडत होतो.
उपस्थित नाही सगळ्या सदस्यांनी.
मी सांगितलं मला परवा.